श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रविवारी रथोत्सव निघणार आहे.
जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज जयंतीनिमित्त श्री आदी जांबमुनी महाराज मध्यवर्ती रथोत्सव समितीच्या वतीनं दिनांक बावीस डिसेंबर रोजी रथ मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती जांबमुनी मोची समाज रथोत्सव मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष शांतराव साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान रथोत्सव मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष शांतराव साळवे यांच्या नेतृत्वाखाली शहर जिल्हा जांबमुनी मोची समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे व युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांच्या सहकार्यानं रूपाभवानी मंदिर इथं सकाळी नऊ वाजता ज्योत रॅली काढण्यात येणार आहे. यामध्ये समाजाचे खेळाडू सहभागी होणार आहेत. रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता महात्मा गांधी पुतळ्यापासून जांबमुनी मोची समाज रथोत्सव मिरवणुकीची सुरुवात होणार आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, मारुत पंद्री, बाबूभाई कोकल, मल्लेश कणकम आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मिरवणुकीस सुरुवात होणार असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं.
यंदाच्या या एकोणतीसाव्या वर्षी समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या रथोत्सव यात्रा अत्यंत भव्यदिव्य अशा पद्धतीनं बावीस तारखेला प्रारंभ होणार आहे. तत्पूर्वी एकवीस तारखेला आम्ही दरवर्षाप्रमाणे ज्योत रॅली रूपाभवानी मंदिर येथून आम्ही ही ज्योत रॅली या त्याकडे काढण्यात येते. ती ज्योत रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून चार हुतात्मा पुतळा येथे अभिवादन करण्यात येईल. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि महात्मा गांधी पुतळा ते जामणी संस्कृती भवन या ठिकाणी विसर्जन करण्यात येणार आहे. त्यानंतर बावीस तारखेला महात्मा गांधी पुतळ्यापासून ही रथयात्रा अत्यंत भव्य दिव्य पद्धतीने सुरुवात होणार आहे.
यावेळी युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी समाजाचे माजी महापौर, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, युवक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक नरसिंह आसादे, नागनाथ कासलोलकर, बाबू म्हेत्रे, सिद्धू म्हेत्रे, आनंद भंडारे आदी उपस्थित होते.